मित्र हो नमस्कार. मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीला स्पष्ट जनादेश आहे. बहुमत असतानासुद्धा आजपर्यंत महापौर कोणाचा होणार याबाबतची चर्चा वेगवेगळ्या पातळीवर सुरू आहे. मात्र अजूनही निश्चिती झाली नाही की महापौर कोणाचा होणार. मित्र हो, महापौर कोण होणार हा प्रश्न सध्या गुलदस्त्यात आहे आणि त्याला 22 तारीख उजेडायला लागेल, कारण महापौर पदाचं आरक्षण हे गुरुवारी जाहीर होणार आहे. त्यानंतरच ठरेल की महापौर कोण होऊ शकतं. पण महापौर कोणाचा होणार हे अगोदर ठरणं महत्त्वाचं आहे. मात्र स्पष्ट बहुमत मिळूनसुद्धा महायुतीमध्ये महापौर कोणाचा होणार याबाबत अजूनही अनिश्चितता आहे. याबाबतचा निर्णय अजून झालेला नाही, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसमध्ये आहेत. आंतरराष्ट्रीय गुंतवणूक परिषदेच्या निमित्तानं ते गेलेले आहेत. ते पुढच्या 1-2 दिवसात महाराष्ट्रात येतील आणि त्यानंतर या विषयावर चर्चा होईल. मित्रहो, या सगळ्या घडामोडींवर आजचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओमध्ये ट्विस्ट आणणारा एक विषय आहे, तो म्हणजे उद्धव ठाकरेंनासुद्धा बहुमत नसताना सुद्धा उद्धव ठाकरे गटाचा, उद्धव सेनेचा महापौर मुंबई महापालिकेत होऊ शकतो आणि इच्छा नसतानासुद्धा आणि बहुमत असतानासुद्धा महायुतीला महापौरपद उद्धव ठाकरेच्या सेनेला द्यावं लागेल. कसं ते पहा, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्रांनो नमस्कार, विचारमोती चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीला जनादेश मिळाला. शिंदे सेना आणि भाजप यांनी एकत्रितपणे ही निवडणूक लढवली आणि बहुमताचा आकडा पार केला. भाजपची स्वबळावर मुंबई महापालिकेत सत्ता आणण्याचं स्वप्न भंगलं. मित्रो, याचा पूर्ण विश्लेषण मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये केलं आहे, तरी तुम्हाला थोडक्यात सांगतो. भाजपने अगोदर जो स्वतः पक्षांतर्गत एक सर्वे केला होता, त्यावेळीच त्यांना कळलं होतं की आपल्याला कोणाच्या कुबड्यांशिवाय मुंबई महापालिकेत सत्ता स्थापन करता येणार नाही. त्यामुळेच त्यांनी थोडंफार नमतं घेत एकनाथ शिंदे यांच्याशी युती केली आणि सांगायचं झालं तर एकनाथ शिंदे यांच्या बळावरच भाजपला एवढ्या जागा मुंबईमध्ये मिळू शकल्या. आणि दुसरीकडे त्या पण जास्त किती मिळाल्या तर मागच्या ज्या बॉडीमध्ये, मागच्या महानगरपालिकेच्या बॉडीमध्ये जेवढ्या जागा भाजपला होत्या त्याच्यामध्ये फक्त 4 जागांची वाढ झाली भाजपच्या. दुसरीकडे शिवसेनेचे दोन गट पडल्यामुळे शिवसेनेची मतं विभागली गेली आणि उद्धव सेनेचं नुकसान झालं. आणि शिंदे सेना, उद्धव सेना आणि शिंदे सेना जर एकत्र केली तर त्यांची गोळाबेरीज जेवढी होते तेवढ्या जागासुद्धा भाजपला मिळवता आल्या नाहीत, शिंदेंची कुबडी असतानासुद्धा. तर मित्र, ह्या आता विषयात आपण पडूया नको, आपण मूळ मुद्द्याकडे येऊया, कारण हा विश्लेषणाचा मुद्दा आहे आणि तो अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. तर मित्र, महानगरपालिका निवडणुकीत महापौर कोणाचा होणार याबाबतच्या सध्या संभ्रमावस्था कायम आहे. सांगायचं झालं तर <clears throat> Shinde सेनेला माहिती आहे की आपल्या कुबड्यांशिवाय किंवा आपल्याशिवाय भाजपचा महापौर तिथे बसू शकत नाही आणि भाजपला दुसरा कोणी आधार देईल असं सध्याच्या राजकीय परिस्थितीतून वाटत नाही, किंवा जे कोणी आधार देण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्या नुसत्या आधारावर भाजप महापौर पदावर आपला माणूस बसू शकत नाही. त्यामुळे शिंदे सेनेनं आपलं घोडं जरा अडवून ठेवलेलं आहे. स्थायी समिती आणि महापौर पद या गोष्टींवर शिंदे सेना अडून बसलेली आहे. आता तुम्ही म्हणा शिंदे सेनेनं आपला महापौरपद बसवावा हे कोणत्या अँगलने सांगते, तर शिंदे सेनेच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही मुख्यमंत्रीपद आम्हाला देण्यात आलं नाही, महत्त्वाची खाती आमच्याकडे नाही, तरीसुद्धा आम्ही राज्य सरकारच्या सत्तेमध्ये सामील आहोत, त्यामुळे तो आम्ही केलेला त्याग विसरून आम्हाला महापौरपद आणि स्थायी समितीपद देण्यात यावं, जरी आमच्या जागा भाजपपेक्षा कमी असल्या तरी. ही शिंदे सेनेची मागणी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्ही किंगमेकर असताना, भलेही तुम्ही सत्तेत नसाल, तुम्ही मोठा पक्ष नसाल, पण तुम्ही किंगमेकर जेव्हा असता त्यावेळी तुमची बार्गेनिंग पॉवरही वाढते. ती बार्गेनिंग पॉवर सध्या शिंदे सेनेची वाढलेली आहे. दुसरीकडेच महानगरपालिकांसाठीचे महापौर पदासाठीची आरक्षणाची सोडत आहे ती 22 जानेवारीला म्हणजे गुरुवारी निघणार आहे. त्यानंतर महापौर कोण होईल, कोण कोण होऊ शकतात हे निश्चित होणार आहे. मित्र, सांगायचं झालं तर सध्या फक्त महापौर कोणत्या पक्षाचा होणार याबाबतच चर्चा सुरू आहे. म्हणजे विशेष करून महायुतीमध्ये भाजपचा बसवायचा महापौर की शिंदे सेनेचा बसवायचा. दुसरीकडे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी, केंद्रीय नेत्यांनी मात्र देवेंद्र फडणवीस यांना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की महापौर भाजपचाच बसला पाहिजे, शिंदे सेनेला कोणत्याही स्थितीत महापौरपद दिलं जाणार नाही आणि तशा सक्त सूचना शिंदे सेनेला दिल्या जाव्यात असे स्पष्ट आदेश केंद्रीय नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिल्याचं कळतं. मित्र हो, तुम्हाला काही दिवसांपूर्वी एक उद्धव ठाकरे यांनी स्टेटमेंट केलं होतं आणि त्याबद्दल मी व्हिडिओ बनवला होता, तुम्हाला आठवत असेल. ते स्टेटमेंट असं होतं की देव जर देवाच्या मनात झालं तर महापौर उद्धव सेनेचा बसू शकतो. मुंबई महानगरपालिकेचं राजकीय गणित कोळून प्यालेल्या आणि इतके वर्ष सत्तेत असल्यामुळे खाचखळगे महानगरपालिकेच्या राजकारणाचे खाचखळगे माहिती असलेल्या उद्धव ठाकरेंनी असं विधान का केलं असावं याबाबत अनेकांनी भुवया उंचावल्या. उद्धव सेनेकडे तेवढं बळसुद्धा नाही आणि इतर पक्षांची मोड बांधून ते बळ येईल त्यांच्यामध्ये असंच तरी सध्याचं चित्र नाही. असं असताना सुद्धा उद्धव ठाकरे असं का म्हटले?
तर हा प्रश्न होता. <coughs> दुसरीकडे <coughs> संजय राऊत यांनी त्यानंतर असं विधान केलं की आम्ही महापौर उद्धव सेनेचा बसणार असं विधान केलं. आता ते कसं बसणार, त्यानंतर मग शिंदे सेनेनं उगाच आपल्याला दगाफटका नको म्हणून त्यांचे जे नगरसेवक होते ते एका हॉटेलमध्ये कोंडून ठेवले म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी त्यांना बसवून ठेवलेलं आहे. त्यावर सुद्धा एक विधान संजय राऊतने केलं की तुम्ही कितीही कोंडून ठेवलात तरी आमचे धागेदोरे तिथपर्यंत आहेत, आम्ही कसंही पोचू शकतो आणि आम्ही आज रात्रीच त्या हॉटेलमध्ये डिनरला जाणार आहोत असं सांगून एक खळबळ उडून दिली. मित्र हो, या सगळ्या गोष्टी असं झालं की शिंदे सेनेमध्ये घबराट पसरली. शिंदे सेनेला स्वतःचा महापौर बसवायचा आणि मुंबईच्या चाव्या आपल्या हाती ठेवायच्या आहेत, पण सध्याच्या वातावरणात ते होईल असं शक्य वाटत नाही. तर येऊया आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे. उद्धव सेनेनं केलेलं विधान, उद्धव ठाकरे यांनी केलेलं विधान जे होतं की देवाच्या जर मनात आलं तर तिथे उद्धव सेनेचा महापौर बसू शकतो. ते कोणत्या आधारावर केलं मित्रांनो, तर गुरुवारी जे आरक्षण सोडत होणार आहे तर त्याकडे आपण येऊया. यंदा महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत ही लकी ड्रॉद्वारे न काढता चक्राकार पद्धतीने काढली जाणार आहे. महत्त्वाचं आहे का मी परत काय म्हणतोय ते, यंदा महापौर पदाच्या आरक्षणाची जी सोडत आहे ती लकी ड्रॉद्वारे काढण्यात येणार नाही आहे, तर ती चक्राकार पद्धतीने काढल्यात जाणार आहे. म्हणजे चक्राकार पद्धतीने म्हणजे कशी, आता तुम्हाला त्याचं एक हे सगळं सांगतो सविस्तर, चक्राकार पद्धतीने म्हणजे कशी. पण ही चक्राकार पद्धतीनं जर <coughs> आरक्षणाची सोडत काढली तर भाजप आणि शिंदे सेनेला प्रचंड मोठा फटका बसणार आहे, प्रचंड मोठा. आणि हे सगळं राजकारण आणि आतल्या गोष्टी ध्यानात घेऊन 25 वर्षे पहा महापालिकेवर सत्ता गाजवलेल्या उद्धव ठाकरे यांनी हे विधान केलं. आता ते कसं ते पुन्हा तुम्हाला सांगतो. मित्र, मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदासाठीची जी आरक्षण सोडत आहे ती चक्राकार पद्धतीने काढली गेल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC आणि सर्वसाधारण प्रवर्ग याच्यातून महापौर निवडला जाऊ शकतो. जुन्या चक्राकार पद्धतीनं यंदा मुंबईचे महापौरपद अनुसूचित जमातीच्या म्हणजे शेड्यूल ट्रिप्स वाट्याला जाण्याची शक्यता असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. कारण 2004 पासून आत्तापर्यंत अनुसूचित जमातीचा एकही महापौर मुंबईमध्ये झालेला नाही. त्यामुळे आरक्षण सोडतीच्या चक्राकार पद्धतीचा अवलंब झाल्यास यंदा मुंबई महानगरपालिकेमध्ये अनुसूचित जातीचा महापौर बसू शकतो. आणि अनुसूचित जमातीचा, सॉरी, आणि अनुसूचित जमातीचा जो नगरसेवक आहे तो फक्त उद्धव सेनेकडे आहे. उद्धव सेनेमधूनच निवडून आलेला नगरसेवक हा अनुसूचित म्हणजे थोडक्यात अनुसूचित जमातीचे नगरसेवक हे उद्धव सेनेतूनच निवडून आलेत, बाकी कोणत्या पक्षातून निवडून आलेले नाही. त्यामुळे जर जुन्या चक्राकार पद्धतीने सोडत निघाली तर बहुमत महायुतीकडे असूनसुद्धा त्यांना उद्धव सेनेचा महापौर बसवावा लागेल, बाकी कोणी तिथे बसू शकत नाही. आता दुसरी गोष्ट, चक्राकार पद्धतीचा अवलंब न होता जर नवीन चक्राकार पद्धतीने जरी सोडत काढली आणि त्यामध्ये अनुसूचित जमातीच्या उमेदवाराची चिठ्ठी निघाली तरीसुद्धा भाजप आणि शिंदे सेनेची मोठी अडचण होऊ शकते, कारण त्यांच्याकडे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचा एकही नगरसेवक निवडून आलेला नाही. मित्र हो, त्यामुळे यंदा जरी भाजपला बहुमत मिळालं, भाजप शिंदे सेनेला, तरीसुद्धा सत्तेच्या चाव्या मात्र उद्धव सेनेच्या हाती जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे गुरुवारपर्यंत वाट बघूया. म्हणतात ना मित्रांनो, राजकारणात कधीही कुठेही काहीही होऊ शकतं, त्यामुळे गुरुवारपर्यंत वाट बघा. मित्र हो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि भाजपनं शिंदे सेनेला महापौरपद द्यावं का की स्वतःकडे ठेवावं? जो नियम आहे की ज्याचा मोठा पक्ष त्याचा महापौर, त्यानुसार भाजपने स्वतःकडे महापौरपद ठेवावं की शिंदे सेनेकडे द्यावं? तुमचं मत काय? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.